नमस्कार मित्र हो, मी यशवंत डेअरी फार्म लक्ष्मीनगर या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मी तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनल आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे आमच्या फार्मची सुरुवात कशी झाली, आमचा प्री प्लॅन काय होता याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. आमच्या फार्मची सुरुवात, आमचं नियोजन, आमचं प्री प्लॅन आमचा प्री प्लॅन हा दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये तयार झाला होता की आपल्याला पुढं काय करायचं आहे किंवा आपल्या फार्मची सुरुवात कशी करायची आहे, फार्ममधील गरजा, गोट्यामधील गरजा, जनावरांच्या चारा पाणी ह्या पूर्ण गोष्टींचं आम्ही नियोजन पहिल्यांदा केलं होतं. त्यानुसार आम्ही पहिल्यांदा जनावरांना किंवा शेडमध्ये जे आपल्याला पाणी आवश्यक असतं, पाणी हा मूलभूत घटक आहे. पिण्यासाठी झालं, वापरण्यासाठी झालं, धुण्यासाठी झालं, पाणी आपल्याला गोट्यामध्ये चोवीस तास आणि मुबलक प्रमाणात पाहिजे होतं. ह्यासाठी आम्ही पहिल्यांदा विहिरीचं काम केलं दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये आणि त्यानंतरच आम्ही एक बोर घेतला. बोर हे आमच्या गोट्याजवळच आहे, घराजवळ आहे. कारण घरामध्ये वापरण्यासाठी आणि गोट्यामध्ये वापरण्यासाठी आपण चोवीस तास पाणी बोरचं कधीही वापरू शकतो. विहीर आपण टाईम टू टाईम चालू करतो. सिंगल फेज मोटरवर बोर कधीही आपण चालू करतो. या हिशोबाने आम्ही बोर आमच्या घराजवळ आहे. त्या हिशोबाने आम्ही विहिरीचं आणि बोरचं काम केल्यानंतर नंतर गोट्याचं काम कधी करायचं किंवा बा काय करायचं हे आम्ही प्री प्लॅन पहिल्यांदाच केलं होतं. ह्यानुसार आम्ही तीस बाय साठ हे गोट्याचं स्ट्रक्चर ठेवलं आणि गोट्याला आम्ही सुरुवात केली जुलैमध्ये. पण गोट्याच्या कामाला सुरुवात करण्या अगोदर आम्ही जूनमध्ये, जूनच्या पहिल्या पावसामध्ये आम्ही चारा नियोजन ह्या घटकाकडे पहिल्यांदा लक्ष दिलं. चारा नियोजनामध्ये आम्ही पहिल्यांदा दोन एकरमध्ये आमच्या मका लावली, प्लस त्याला खाद चांगला टाकलेला, त्यामुळे बघ ॲव्हरेज चांगलं यावं, आपल्याला पशुखाद्य पशुचारा आपल्याला मुबलक प्रमाणात यावा. मकाबरोबर ऊस आमच्या रानात घरचा होता, प्लस आम्ही मकाबरोबरच आपण super Napier, four G super Napier आम्ही दहा गुंठे केलं होतं किंवा एक दहा पंधरा गुरं घेतली तर वला चारा आपण चोवीस तास कधीही आपण तोडून आणता यावं, प्लस हे गोट्याजवळ असावं आपल्या. यानुसार आम्ही वला चारामध्ये सुपर नेपियर आम्ही आमच्या गोट्याजवळच केलेला आहे. प्लस ऊस हे आमच्या गोट्यापाशीच आहे, कारण वला चारा रेग्युलर आपण रोज जी चारा वापरतो ती आपण सहज आणि कमी वेळेत आपल्याला उपलब्ध व्हावा हे नियोजन आमचं होतं. त्यानुसार आम्ही जुलै सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसमध्ये गोट्याचे पाया काढला. मशीननं पाया काढून घेतल्यानंतर आम्ही त्यामध्ये दगडं भरून घेतली पहिल्यांदा. परत ना अपोलोच्या तीन इंची पाईप भरवल्या. तीन इंची पाईपला आम्ही हाईट दिली जमीन लेवलपासून, म्हणजे पायाभरणीपासून आमची वर हाईट साधारणतः अकरा फूट आहे. अकरा फूट त्यातली हाईट, मधला स्लोप ही धरून मधात एक तेरा फूट आणि कडला अकरा फूट असं आमचं स्ट्रक्चर ठरलं. आम्ही गोट्यासाठी वापरलेलं मटेरियल उत्तम दर्जाचं आहे, म्हणजे अपोलोचे पाईप, जे डब्ल्यूचं पत्र, जिंदालचं, आणि प्लस त्याला कलर वगैरे करून किंवा गंजूनी त्याचं नुकसान होणे म्हणून आम्ही अशा रीतीने आमचं गोट्याचं पूर्ण स्ट्रक्चर झालं. पायपा पत्रा चांगल्या उत्तम दर्जाचा वापरलेला आहे. त्यानुसार जुलैमध्ये गोट्याचं काम पूर्ण झाल्यानंतर खालचा कोबा राहिलेला, कोबाचं काम पूर्ण झालं ऑगस्टमध्ये. ऑगस्टमध्ये काम पूर्ण झाल्यानंतर गुरं कधी भरायची, साधारणतः कोबा वाळण्यासाठी एक महिना पंधरा दिवस आम्ही टाईम दिला. त्यामध्ये आमच्या गव्हाणी होत्या, आमच्या गव्हाणी मदत आम्ही बनवल्या, त्या पाण्याची टाकी ही सर्व आम्ही एका जागेवर केलेलं आहे. कारण ह्या पाणी गुरांना सोडणं किंवा चारा टाकणं ह्या गोष्टीला आपल्याला कसली अडचण होऊ नये. हे आपल्या प्रिप्लॅनमध्येच होतं की मनुष्यबळ कमी लागावं, पाणी सोडणं प्रत्येक घरात कोणी नसलं किंवा काय झालं तरी पाणी हे गुरांना भेटलं पाहिजे किंवा चोवीस तास आपल्या गोट्यामध्ये पाण्याची उपलब्ध पाहिजे. त्यानुसार आम्ही तीन हजार लिटरची टाकी पहिल्यांदा गोट्यामध्ये पाण्यासाठी टाकून ऑगस्टच्या मधात म्हणजे वीस दिव वीस ऑगस्टला आम्ही आमची मका आली पहिली मकाचा आम्ही काढून मुरघास तयार केला एका एकराचा. प्लस सत्तावीस ऑगस्टला आम्ही दुसरा मुरघास तयार केला, ती एक पंचवीस टन, पंचवीस वीस टन असं मिळून आमचा चाळीस पंचेचाळीस टन घरचा मुरघास तयार झाला. ऊस तर घरचाच होता, प्लस सुपर नेपेरी आमचं घरचंच आहे. बाकी वाळला चारा वगैरे आम्ही इकडून तिकडून जमा करून कडबा आम्ही वाळल्या चाऱ्यामध्ये प्रिप्लॅनमध्येच ठेवलेला आहे, कडबाच द्यायचा. त्यानुसार आम्ही कडबाही जमा केला होता. त्यानुसार आमचा पहिला पहिल्या दोन म्हशी आम्ही जा आणल्या साधारणतः बारा बारा सप्टेंबरला आम्ही पहिल्या दोन म्हशी भरल्या. सतरा सप्टेंबरला आम्ही एक म्हस आणली. अशा आम्ही मग आत्तापर्यंत आमच्या गोट्यामध्ये साधारणतः साधारणतः दहा म्हशी आहेत. दहा म्हशींवर आम्ही पहिला आमचा फार्म चालू केलेला. दहा म्हशीपासून आमच्या गोट्याची सुरुवात झालेली आहे. गोटा बांधून झाल्यानंतर गोट्याच्या नियोजनामध्ये की बाबा गोट्यातनं उरणारं सांडपाणी, घाण पाणी प्लस त्याचं शेण काय वापरायचं, कुठं वापरायचं ह्याचा पण आमचा प्लॅन होता. त्यानुसार आम्ही गोट्यातल्या सांडपाण्याला सेपरेट खड्डा करून त्यामध्ये साधारणतः पाचशे मायक्रॉनचा आम्ही शेततळ्यामधला कागद टाकलेला. गोट्या गोट्यातील सांडपाण्याचा आम्ही सात ते आठ हजार लिटर पाणी साठवता यावं, आपल्याला शेतीला ते पुनर्वापरासाठी यावं, प्लस त्यातून आपला जो रासायनिक खतावर खर्च होतो ते आपला वाचावा, याचा आमचा उद्देश आहे. त्या दृष्टीने आम्ही सात हजार लिटरचा खड्डा करून त्यामध्ये आम्ही पाणी साठवतो आणि तीच पाणी आम्ही नंतर आमच्या पिकांना हे खत आणि पाण्याचा पुनर्वापर, आपल्या गोट्यामधलं पाणी हे वायपट जाऊ नये, प्लस विकत आपण रासायनिक खत घेतो ते आपलं वाचावं, ह्या दृष्टीने आम्ही मग आता गोट्यातलं ते घाण पाणी आम्ही शेतीसाठी पुनर्वापर करत आहोत. तसंच आपल्या गोट्यातील काम झाल्यानंतर आपण काय करावं किंवा आपलं दूध जातं आहेच, डेअरीला आम्ही दूध वाढतो, त्यामुळं त्यासोबत आपल्याला काय तर अजूनही करता यावं, त्यामुळं मग कलेक्शन मिल्क कलेक्शन सेंटर चालू केलेलं आहे. तर तेही आम्ही म्हशीचं दूध, गायचं दूध घेण्याचा प्लॅन केला. प्लस पशुखाद्यही आम्ही ठेवलेलं आहे की पशुखाद्यही शेतकऱ्यांना उपलब्ध व्हावं, ते पण सुलभ दरामध्ये, की शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये. दूधही आम्ही शेतकऱ्यांकडून ह्याच दराने घेतो की बाबा शेतकऱ्याला बाकीच्यापेक्षा आपण एक रुपयात दोन रुपये बाकी ठिकाणापेक्षा आपण जास्त द्यावं, की त्यामध्ये कमिशन नसावं. शेतकरी टू आम्ही, आम्ही शेतकरी, शेतकरी टू शेतकरी, त्यामुळे आम्ही पुढे देताना किंवा त्यामध्ये कमिशन नसावं, शेतकऱ्याचा फायदा व्हावा ह्या दृष्टीचा आम्ही विचार करून आम्ही मिल्क कलेक्शन सेंटर चालू करून आजूबाजूच्या गायचं म्हशीचं दूध आम्ही गोळा करतो आता.